आज रॅली कुठून कशी निघाली, कसा रिस्पॉन्स आहे?
आज पिंपळे गुरवमधून jagtap स्वर्गीय लक्ष्मणभाऊ jagtap स्मृतीस्थळापासून ही रॅली निघाली आणि आलोट गर्दी तुम्ही पाहताय की हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते हे प्रतिसाद मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि नागरिकांचाही प्रचंड प्रतिसाद आहे.
भाऊ, तरुणांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये रॅलीमध्ये सहभाग आहे, काय सांगा? तरुण खूप आहेत.
निश्चितच आज तरुणांना विकास, शिक्षण आणि ज्या डेव्हलपमेंट आहेत या गोष्टींवर नक्कीच तरुण आकर्षित होतात आणि म्हणून तरुणांचा सहभाग हा जास्त प्रमाणात आहे.
भाऊ, काही तास राहिलेले आहेत, प्रचार संपणार आहे, काय परिस्थिती एकंदरीत प्रचाराची?
100% हे महायुतीचे तिन्ही उमेदवार म्हणजे पिंपरी, Chinchwad आणि भोसरीमधून निवडून येतील आणि ते प्रचंड बहुमताने निवडून येतील.
भाऊ, तिरंगी लढत आहे का दुरंगी लढत वाटतं, काय वाटतं आपल्याला?
लढत लढत असती, तिरंगी दुरंगी काही नसती आणि निश्चितच विजय हा भारतीय जनता पार्टीचा असणार आहे.
प्रतिस्पर्धी कोण वाटतं तुम्हाला जवळचा प्रतिस्पर्धी?
प्रतिस्पर्धी आम्ही पाहतच नाही, आम्ही विकासाची कामं घेऊन पुढे चाललेलो आहोत. त्याच्यामुळे प्रतिस्पर्धी आम्ही प्रतिस्पर्धी कुणाला मानत नाही. आम्ही फक्त विकासाच्या जोरावर आणि लोकांच्या केलेल्या कामावर आम्ही आता निवडणुकीला सामोरं गेलेलो आहोत.
Chinchwad चे भाजपचे कार्यकर्ते आणि तुमचे सहकारी यांचं असं मत आहे की संपूर्ण Chinchwad मतदारसंघापेक्षा सगळ्यात जास्त Chinchwad गावातून आम्ही लीड देणार आहे, काय मत आहे तुमचं?
निश्चितच राष्ट्रवादीमुळे वाढलेली ताकद, शिवसेनामुळे वाढलेली ताकद आणि पूर्व परंपरेने Chinchwad गावामध्ये भारतीय जनता पार्टीला आणि युतीला मानणारा जास्त मतदार आहे आणि त्यात साथ ही RPI आणि राष्ट्रवादी काँग्रेसची झाली आहे. त्यामुळं निश्चितच आता प्रत्येक प्रभागामध्ये स्पर्धा चालू आहे की कोण किती जास्त मताधिक्य देत आहे.
70 ते 75 हजाराचे कार्यकर्ते लीड सांगतात, काय वाटतं याच्याबद्दल?
निश्चितच 1 लाखापेक्षा जास्तच्या लीडनं मी विजयी होईल.
Okay, thank you.
धन्यवाद.